त्याच्यामध्ये विरोधी पक्षाला जाणीवपूर्वक तशा प्रकारची टीका टिप्पणी करायची, त्यांना दुसरं काही काम नाही. पाठीमागं आम्ही ज्यावेळेस मुद्रांक शुल्काच्या बाबतीमध्ये निर्णय घेतला त्यावेळेस पण काही जण म्हणाले की कुणाचं भलं करायला चालले. वास्तविक मी आपल्याला रेकॉर्डवर दाखवीन की तो निर्णय झाल्यानंतर जेवढ्या मोठ्या प्रमाणावर खरेदी विक्रीचे व्यवहार झाले तसे व्यवहार पाठीमागं कधी झाले नव्हते, एवढे व्यवहार झाले. म्हणजे याचा फायदा सगळ्यांना झाला. आता तुम्ही लोक जर एखादा 1 BHKचा 2 BHKचा फ्लॅट खरेदी करत असताना तुम्हाला जो काही त्याच्यावर मुद्रांक शुल्क आकारलं जायचं ते 0% आकारलं गेलं, कारण 3% आम्ही माफ केले, आम्ही म्हणजे सरकारनी, आणि 2% होते ते बिल्डरनी सोसलं. म्हणजे 5-6% फायदा हा सदनिका विकत घेणाऱ्याचा झाला, मग सर्वसामान्यांचाच फायदा झाला ना. तशाच बाबतीमध्ये कालचा निर्णय घेत असताना ह्या निर्णयाच्या बद्दल आता आपले अनेक प्रकल्प SRAचे ठप्प झालेले. तुम्ही कुणीतरी अभ्यास करा आणि माहिती घ्या, गेल्या काही वर्षामध्ये काही प्रकल्प पुढे सरकले नाही, कारण त्याच्यामध्ये बांधकामापेक्षा देखील त्याची कॉस्ट जास्त झाली आणि त्याच्यातनं किमती वाढायला लागल्या. आम्ही काल निर्णय घेताना जाणीवपूर्वक कॅबिनेटमध्ये चर्चा केली. गेल्या कॅबिनेटला तो विषय होता, परंतु काहींना त्याच्याबद्दलचा अभ्यास करायचा होता आणि काल स्वतः त्या खात्याचे मंत्री या नात्याने एकनाथराव शिंदे यांनी सांगितलं की हा निर्णय घेताना ह्याचा फायदा हा ग्राहकालाच होईल, सर्वसामान्य माणसालाच होईल, अशाच प्रकारचं आपण त्याच्यामध्ये काही वेगवेगळ्या अटी घातलेल्या आहेत. नंबर 1, हा निर्णय होत असताना ज्या ज्या राज्यातल्या महानगरपालिकेत मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड आणि ठाणे या चारच महानगरपालिकेमध्ये ह्या महत्त्वाच्या गोष्टी घडतात, तर तिथल्या आयुक्तांनी पण सांगितलं की आमचं उत्पन्न हे पार 15, 18, 20% आलेलं आहे. असा जर काही निर्णय झाला तर आम्हालाही त्याचा फायदा होईल. हा निर्णय घेताना काही फक्त ठराविक लोकांनीच घेतला नाही, जसं पाठीमागच्या निर्णयाचं स्वागत देशातल्या सगळ्या राज्यांनी केलं मुद्रांक शुल्काच्या बाबतीत, मग त्याच्यामध्ये पण आम्ही सरकारच्या बाबतीत सरकारच्या तिजोरीमध्ये येणारा पैसा हा त्या ठिकाणी सवलत एक प्रकारची दिली आणि ग्राहकाला फायदा करून दिला. आणि करोनाच्या काळामध्ये ही बांधकाम व्यावसायिकांची इंडस्ट्री ही एकदम ठप्प झालेली होती, कुणाला तिथं काम मिळत नव्हतं, त्याला पुन्हा उभारी आलेली आहे, त्याकरता हे केलेलं आहे. अर्थात विरोधी पक्ष त्याच्याबद्दल वेगवेगळ्या प्रकारचं मत व्यक्त करत आहे, पण आम्ही काल अतिशय विचारपूर्वक तिथं सगळ्यांनी सांगितलं की ह्याचा निर्णय होत असताना सर्वसामान्य ग्राहकाला त्याचा फायदा झाला पाहिजे आणि तो मिळतोय का नाही याची शहानिशा देखील केली जाणार आहे.